हर हर महादेव. kundkeshwar Mahadev शिवशंभूचा एक अवतार आहे. याचे पाच चमत्कारिक उपाय. तर भगवान शंकराने पार्वतीला म्हटलं होतं की या पृथ्वीतलावर आजाराने पीडित असलेला कोणताही व्यक्ती, मग तो लहान असो मोठा असो, तर या उपायाने नक्की बरा होईल. भगवान शंकर माता पार्वतीला म्हणतात, माता पार्वती, तुम्ही टाकलेले जे कुंदुक शस्त्र आहे त्याचे स्मरण करून एक लोटा जल, त्यात थोडेसे लाल चंदन टाकून शिवलिंगावरती कुंदकेश्वर महादेवाचे स्मरण करून समर्पित केले तर त्याचा जो काही रोग आहे, आजार आहे, तर त्यातून नक्की मुक्तता होईल. असे चमत्कारिक उपाय ज्यांना ज्यांना मोठ्यातील मोठा आजार आहे तो बरा होण्यासाठी, या आजारातून मुक्तता मिळवण्यासाठी तुम्हाला देवाधिदेव महादेवावर विश्वास आणि श्रद्धा ठेवून या सात उपायापैकी प्रभावशाली उपायापैकी कोणताही एक उपाय तुम्ही मनोभावे आणि श्रद्धेने करायचा आहे. तर नंबर एक, एखाद्या व्यक्तीला आजार आहे आणि तो आजार पिछा सोडत नाही, तर एक आजार झाला की दुसरा आजार होतो, तर त्यासाठी हा उपाय चमत्कारिक उपाय आहे. तर एक लोटा जल आणि एक बेलपत्र देवाधिदेव महादेवाच्या मंदिरात घेऊन जायचं आहे आणि कुंदकेश्वर महादेवाचे नाम घेऊन शिवलिंगावरती एक बेलपत्र समर्पित करा. पण बेलाच्या पानाचा देठ अशोक सुंदरीच्या बाजूने असावा आणि नंतर एक लोटा जल हळूहळू बेलावरती कुंदकेश्वर महादेवाचे स्मरण करत समर्पित करा आणि जे काही आजार आहे त्याबद्दल महादेवाला मनापासून हृदयापासून प्रार्थना करा. नंतर जलाधारी खाली येते, म्हणजे तिथे जे पाणी खाली येते थोडे पाणी एका पात्रात घेऊन यावे आणि ते पाणी, ते जल कुंदकेश्वर महादेव म्हणून आचमन करावे. तर या उपायाने हळूहळू तुमचा कायमचा आजार तुमचा समाप्त होईल आणि त्यातून तुम्हाला नक्की मुक्तता मिळेल. नंबर दोन, एखाद्या व्यक्तीला गोळी औषध खाऊन पण गोळीचा औषधाचा काहीच असर होत नसेल, फरक पडत नसेल, तर त्या व्यक्तीने गोळी औषध खाण्याच्या अगोदर हातात गोळी घेऊन कुंदकेश्वर महादेवाचे स्मरण करून भोलेनाथाला अशी विनंती प्रार्थना करायची आहे की भोलेनाथ, ही गोळी हे औषध माझ्या शरीराला खाल्ल्यानंतर असर होऊ दे, चांगला परिणाम होऊ दे, मला बरं वाटू दे, असे म्हणून औषध गोळी खावावी. असे केल्याने औषधाचा असर हळूहळू सुरू हो सुरुवात होते आणि आपल्याला आजारातून मुक्तता मिळते. पण हा उपाय तुम्हाला श्रद्धेने आणि मनोभावे करायचे आहेत. नंबर तीन, एखाद्या व्यक्तीची किडनी, लिव्हर, कॅन्सर, सोरायसिस, त्वचाचा आजार किंवा कोणताही मोठा आजार असेल तर त्यांनी दररोज म्हणजेच प्रत्येक दिवशी एक लोटा जल हळूहळू भोलेनाथाच्या मंदिरात शिवलिंगावरती कुंदकेश्वर महादेवाच्या नामाने सम समर्पित करून जलाधारीतून जे जल खाली येते ते जल एका पात्रात घेऊन तिथेच बसून कुंदकेश्वर महादेवाचे स्मरण करून आचमन करावे. तर हळूहळू आजार पूर्णपणे समाप्त होऊन होत हो. आणि हे साधे सोपे उपाय वाटतात खूप, पण हे खूप प्रभावशाली आहेत. तुम्हाला मनापासून आणि श्रद्धेने करायचे आहेत. नंबर चार, एखाद्या व्यक्तीला आजार आहे आणि तो कन्फर्म करण्यासाठी उपचारासाठी रिपोर्ट दिलेले आहेत आणि तुमच्या मनात भीती आहे की रिपोर्ट नॉर्मल येतो की पॉझिटिव्ह येतो, तर तुम्हाला मनात कुंदकेश्वर महादेव या नामस्मरणाचे सतत अखंड जप करायचे आहे. किंवा ऑपरेशनसाठी तुम्ही डॉक्टराकडे गेला आहात, ऑपरेशनसाठी जातानाही कुंदकेश्वर महादेव अखंड नामस्मरण मनात ठेवून भोलेनाथाला प्रार्थना करायची आहे. कारण कुंदकेश्वर महादेव आजार आणि रोगमुक्ती मुक्तीचे देवता आहे, तर त्यामुळे तुमचे ऑपरेशन सक्सेस होईल, शिवाय तुमचे रिपोर्टही पॉझिटिव्ह येतील, म्हणजेच नॉर्मल येतील आणि तुम्ही त्यातून बाहेर पडाल. तसेच तुमचे मन अशांत असेल तर कुंदकेश्वर महादेवाचे नामस्मरण करत राहा, प्रसन्न वाटेल. नंबर पाच, एखाद्या व्यक्तीच्या पोटात खूप दुखतं किंवा पोटाचा खूप त्रास होतो, तर त्या व्यक्तीला किंवा त्या व्यक्तीसाठी कुंदकेश्वर महादेवाच्या या उपायाने जो काही त्रास आहे तो नक्की कमी होऊन त्यातून मुक्तता मिळेल. पण तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये डेरा किंवा पिण्याच्या पाण्याचे काहीही वस्तू असेल, बादली किंवा पाण्याचे नळ असतात, तिथे उभे राहून एका तांब्यात किंवा ग्लासमध्ये थोडे जल घेऊन त्याच्यावरती हात आपला हात ठेवून सात वेळा कुंदकेश्वर महादेव कुंदकेश्वर महादेव असे स्मरण करून नंतर भोलेनाथाला हृदयापासून प्रार्थना करून ज्या व्यक्तीच्या खूप पोटात दुखते किंवा त्यांना खूप पोटाचा त्रास आहे हे पाणी पिण्यास द्यावे. पण पाणी प्यायला देतानाही कुंदकेश्वर महादेवाचे स्मरण करूनच पाणी पिण्यास सांगायला हवे. त्यांना दहा ते पंधरा मिनिटात त्रासापासून आराम मिळेल तसेच मुक्तता मिळेल. पण मैत्रिणींनो, हे उपायसुद्धा तुम्हाला मनोभावे आणि श्रद्धापूर्वक करायचे आहेत. हे उपाय साधे सोपे वाटतात पण खूप प्रभावशाली आणि चमत्कारिक उपाय आहेत. नंबर सहा, जर आपले दुःख समाप्त होत नसेल किंवा एखादा आजार बरा होत नसेल, कितीही उपाय केले, दवाखाना केला पण पूर्ण होत नसेल तर एक लोटा जलामध्ये तांदळाचे दोन दाणे अखंड टाकायचे आणि ते जल कुंदकेश्वर महादेव स्मरण करून थोडेसे बेलाच्या झाडाखाली समर्पित करावे, थोडेसे जल पिंपळाच्या झाडाखाली समर्पित करावे आणि थोडेसे जल आवळ्याच्या झाडाखाली सुद्धा समर्पित करावे किंवा मग शमीच्या झाडाखाली सुद्धा समर्पित करू शकता. आपले दुःख समाप्त होऊन आपला आजार पूर्ण कमी होतो. नंबर सात, तुपा तुपाला वाटीत घेऊन शिवलिंगावरती ओम काढून या ओम या मंत्राचे स्मरण केल्याने त्या व्यक्तीच्या हृदयाला शांतीची अनुभूती येते. कितीही तणावग्रस्त असेल, डिप्रेशनमध्ये असाल तर तो हा उपाय केल्याने नक्की त्यातून बाहेर पडतो. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की हर हर महादेव टाईप करा आणि लाईकही करा. हर हर महादेव. धन्यवाद.